बघा, हा एक धबधबा इथं चालू झालाय आणि इथं समोरच एक आहे अजून एक. असे दोन धबधबे आपले चालू झाले आहेत मित्रांनो. तर नक्कीच दोन तीन दिवसात एवढं आपण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आज भरपूर सारा पाऊस पडलाय आणि भरपूर सारा पाऊस पडतोय अजून. तर जवळजवळ दुपारी दोन वाजेपासून पावसाला सुरुवात झाली, आता पाच वाजलेत आणि भरपूर सारा पाऊस पडलाय. अजूनही पडतोय बघा, छत्री घेऊन आपण चाललोय. इतका पाऊस पडलाय तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर डोंगरावरचे धबधबे चालू आहेत, जणू काही पावसाळा चालू झालाय. जवळजवळ आज वीस पंचवीस दिवस झाले, म्हणजे महिना होत आला मित्रांनो, पाऊस चालू आहे, कंटिन्युअली चालू आहे. दररोज पाऊस येतोय म्हणजे येतोयच. आणि इतका पाऊस झालाय का भरपूर झालाय. व्हिडिओ कंटिन्यू करा. छत्री घेऊन आपण चालू आहे पावसामध्ये. थोडंसं बराच दुपारपासून घरात बसलो होतो, घरात बसून लय बोर होते आता, कारण इतका घरात बसायची सवय नाही आता. तर म्हटलं चला छत्री घेऊन जरा पाऊस किती पडला याचा अंदाज घेऊ आपण. आणि इकडे साका पण पडले असतील आता, पावसामुळे कोणी वेचायला गेलं नसेल तर मग आता आपण साका पण वेचायला चालू मित्रांनो. तर चला तुम्हाला पाऊस दाखवतो आणि साका किती भेटतात ते पण दाखवतो. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अनेक मित्रांपर्यंत शेअर करा मित्रांनो. चला व्हिडिओ मात्र तुम्ही कंटिन्यू करा. तर मित्रांनो हे बघा, पूर्ण पाऊस पडलाय, जवळजवळ एक दोन तास झाले भरपूर पाऊस पडतोय बघा. सगळा डोंगर इथं धबधबे निघले ते बघा. चला भरपूर सारा पाऊस पडलाय बघा, सगळ्या आंब्यांच्या कोया पडल्यात आपल्या घरच्या पाठीमागून आणि भरपूर सारा पाऊस पडलाय आणि अजून पण पाऊस पडतोयच. तुम्हाला ह्या वावरामध्ये दिसत असेल. तर अशी ह्या जंगलाकडे जाणारा हा रस्ता, बऱ्याच वेळा कळसुबाई ट्रेकचा व्हिडिओ तुम्हाला दोन तीन वेळा तुम्हाला हा रस्ता दाखवला मित्रांनो. भरपूर सारं पाणी आणि अजूनही पाणी पडतंय. रस्ता पूर्ण ओला झालेला आहे. आणि इकडे समोर एक धबधबा निघाला आहे. आम्ही त्याला डोंगरावरून जे धबधबे पडतात आम्ही त्याला गिरनळा असे बोलतोय. तर चला तुम्हाला पण दाखवतो ते. आणि जाता जाता आपल्याला इथं एका झाडाचे आंबे पण वेचायचे, साका भेटतात का नाही ते पण बघायच्यात, कारण आलोच आहे आपण फिरायला. तर म्हटलं थोडंसं साका पण वेचूयात. हे बघा, असं आमच्याकडे मस्त एकदम जंगलात जाणारा हा मस्तपैकी रस्ता, दोन्ही साईडनं झाडं आणि एकदम निसर्गाच्या सानिध्यात चाललोय आता आपण. एकदम भारी वाटतंय. चला, पाऊस पडतोय त्याचा आनंद घेतो आपण. जंगलाकडे पण जाऊयात. बापरे, किती हा पाऊस! या पावसाने लईच पंधरा ते वीस दिवस झाला धुमाकूळ घातला. छत्री घेतली आपण, गेल्या वर्षीची छत्री आपली, ती घेऊन मात्र आपण चाललोय आता पाऊस बघायला आणि साका भेटायला. असं मित्रांनो हा पाऊस, आता पाऊस पडतोय, पण जेव्हा आपण भाताची रोपं टाकू तेव्हा आपल्याला पाऊस नसणार नाही मित्रांनो. आता उपसा नाही फार. चला जाऊयात आपण साका वेचायला जाऊ पहिल्यांदा. समोर आंब्याचं झाड आहे आणि या पावसामुळे ना खेकडी निघायला सुरू झाल्यात. याला बेरकड बोलतो आम्ही, सफेद खेकड. अशा भरपूर साऱ्या आता खेकडा निघायला सुरुवात झाली. हे आंबे घ्या बघ, वांदरांनी करून टाकले, त्याच्यामुळे आपल्याला मला नाही वाटत साका भेटतील. दोन तीन साका भेटतात मस्तपैकी. दोन खूप चिकाट आहे इथे एक आहे मला वाटतं. अशा तीन चार साका भेटल्यात आपल्याला. तर आपण या झाडांमध्ये आलो ना, इथून आपल्याला धबधबा दिसतोय बघा समोर. तर पहिल्यांदाच आपण असं बघतोय का मेच्या टायमालाच हे धबधबे निघतात. नाहीतर मित्रांनो दरवर्षी ना आपला जून महिना पण निमा जातोय, तेव्हा कुठे ह्या डोंगराला आपल्याला ह्या गिरनाळ्या धबधबा पाहायला भेटतात. पण ह्या वर्षी असं पहिल्यांदा झालंय की लवकरच पाऊस चालू झाला आहे आणि पाऊस असा अवकाळी एक दोन दिवस नाही तर कमीत कमी महिनाभर पडतोय मित्रांनो. एका दोन धबधबे आपले, बघा हा एक धबधबा इथं चालू झाला आहे आणि इथं समोरच एक आहे अजून एक, असे दोन धबधबे आपले चालू झाले आहेत मित्रांनो. तर नक्कीच दोन तीन दिवसात एवढं आपण बघा इकडे एक धबधबा आहे, नक्की आपण जाऊ आणि त्या धबधब्यात मस्त आनंद घेणार आहे मित्रांनो. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा, आपण जाऊयात साका वेचायला. साका काय भेटल्या नाही, आपण खायला आलोय फक्त. हे बघा भरपूर पाणी आहे आणि हा आपला धबधबा आहे बघा. याला वाघधोंडी बोलतात मित्रांनो. जुन्या लोकांचं हे नाव आहे पारंपरिक, जे जुनी लोक त्यांच्याकडून आपल्याला हे नाव माहीत झाले, वाघधोंडीचा धबधबा. असा हा धबधबा मित्रांनो. आणि भरपूर काही शेतकऱ्यांनी वाहणी केली होती बघा, तर त्याच्यामध्ये पाणी साचले. अजून बऱ्याच शेतकऱ्यांची वाहणी करायची बाकी. बघा ह्या आंब्याचे पण वानरांनी भरपूर सारे आंबे तोडून टाकले. तर आपल्याला खायला साका भेटले होते दोन तीन मागच्या आंब्याला, याला भेटतात का नाही काही सांगता येत नाही, कारण सगळे आंबे वानरांनी करून खाली टाकले. बघा कोया बिया खाऊन भरपूर सारी नुकसान केली. कच्चे आंबे टाकले त्या बघा, हे कच्चे आंबेच. आणि हे बघा असे आंबे कारण फक्त करणारतात ते आणि खाली टाकून देतात ते बघा. आता पावसाळा सुरू झाला का ते प्रत्येक आंब्यावर जाऊन आंबे खातात, त्याच्यामुळं आंब्यांचे लई नुकसान आहे बघा. सगळे आंबे करडून टाकले ते बघा. चला आपल्याला एक दोन खायला भेटले तरी बस, आपण खाण्यासाठी आलेलो फक्त. परंतु एकही साखतीने ठेवली नाही, सगळ्या करडून टाकल्यात. आंबे साखा सगळ्या खाऊन टाकल्यात वांदरांनी. अगोदर पडल्याचा हा एक फायदा आहे बघा, निळा चारा तयार झाला आहे बघा जनावरांना खायला. गवत खूप लांब लांब आलेत, एकदम निळ हिरवागार असा हा माळ झाला इथं दळ्यांमध्ये आला सध्या आपण. आणि परंतु एक तोटा झालाय पाऊस पडल्याचा, लवकर पडल्याचा तो असा तोटा झालाय. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपल्या वैरणी आहेत ना, म्हणजे सुका चारा कोरडा चारा, तो चारा साठवलाच नव्हता, म्हणजे कोणी साठवला नव्हता मित्रांनो, तर तो चारा आपला भिजला गेलाय. एवढी नुकसान झाली आणि फायदा झालाय, हा चारा उगून आला मित्रांनो लवकरच, त्याच्यामुळे जनावरांना निळा चारा तयार झालाय. परंतु सुका चारा जो पावसाळ्याला साठवायचा होता आपल्याला तो नाहीच झालाय, मग तो भिजला गेलाय, तो आता खराब होईल मित्रांनो. असं धबधबे काढून टाकलेत. चला आपण जाऊ थोडंसं चक्कर मारू, खेकडं बिकडं भेटते की नाही बघू आपल्याला, आणि लगेच आपण घरी जाणार आहे. पाऊस एवढा पडतोय तर आपल्याला खेकडी पण भेटायला सुरुवात होईल आता.
आपल्या ज्या गिंदोडा खेकड्यात ज्या आपण उन्हाळ्यामध्ये जंगलातून खोदून काढल्या होत्या ते आता मला वाटतं निघाले असतील, पण आता ह्या झुऱ्याला जो पूर आलाय म्हणजे हा जो धबधबा निघलाय इथे नक्कीच आपल्याला खेकडी बघायला भेटते. तर आपल्याला उद्या आता तर आज काही संध्याकाळ झाली, पण उद्या आपल्याला जसा वेळ भेटेल नक्कीच त्या धबधब्यापर्यंत आपण पोहोचणार आहे आणि आपण व्हिडिओ बनवणार आहे. आणि इथं हा जो झुरा आहे आता आपण याच्यातून चाललो आहे, याच्यातून आपल्याला भरपूर काळ्या खेकडी भेटतात. तर हे बघ वांदरांनी अशा पद्धतीने आंबे खाऊन टाकलेत. हे बघा, त्यांना खायला काही नसल्यामुळे त्यांनी फार आंबे सगळेच कुरतडून खाली टाकले. बघा एक दोन चांगल्या शाखा आहेत पण फुटलेल्या त्या आपल्याला खायला भेटल्या एक दोन, पण तो बरेचसे त्यांनी खाऊन टाकलेत.
तर मस्तपैकी ह्या झुऱ्याला पाणी आलंय बघा, डबकं काढलेत मोठमोठी.
या झुऱ्या नाही भरपूर सारा पाणी आला.
आणि ह्या गिंदोड्या खेकड्या असं पाणी साचल्यावरच निघतात मित्रांनो.
तर बरेचसे शाखा आपल्याला खायला भेटल्या बघा, खाली वेचून पण ठेवल्यात आपण.
हे बघा अजून रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे, पण अजून काही झुऱ्याला म्हणावं तसं पाणी आलं नाही, <clears throat> कारण फक्त थोडं थोडं पाणी साचलंय.
आता फक्त रस प्यायचा आणि फेकून द्यायचा.
कारण अजून जमीन विपाळली नाही, जमिनीत पाणी गेल्याशिवाय खेकडं बाहेर येत नाही.
आता हा जंगलातच येऊन आपण साखा खायच्या.
बघा आता हे थोडं थोडं पाणी पडतंय, या झुऱ्याला थोडंसं पाणी आलंय.
तर या साखा खायला मित्रांनो
हे मोरवाशाचा झुर आहे. तर इथं खेकडी भरपूर भेटतात आपल्याला. आपण खेकडी पाहायला आलो होतो, फक्त निघल्यात का नाही.
एकदम फ्रेश माल आहे.
हे इकडं पाणी भरपूर असतं इथं, या कपारींमधून खेकडं भेटतात आपल्याला. <clears throat> तर चला अजून इकडं खाली रस्त्याला बघू, एखादी खेकड भेटली तर भेटली.
तर चला आता थोडासा चक्कर मारू,
भरपूर पाऊस पडलाय, झाडांनी मस्त पालवी धरली.
जंगलाच्या कडेला आलोय आपण. तर खेकड भेटते का नाही बघू एखादी, जाऊयात घरी मग.
मे एंडिंग चालू आहे सध्या. भरपूर गवत होतं अजून वाळलेलं. तर ह्या एका बिळामध्ये खेकड आलेली दिसली होती आपल्याला. बघा <clears throat> भरपूर मोठ्या साईजचे खेकडे, हे गिंदोडे खेकडे मित्रांनो. बघा भरपूर मोठे साईज आहे, पण ती आतमध्येच आहे, बिळाच्या धावशाच्या तोंडाला आले. तरी पकडायचा प्रयत्न केला परंतु ती मध्ये गेली मित्रांनो. तर तिला अशी काडीनं गरवते गरवायचा प्रयत्न केला आपण, परंतु तू ती खूप आतमध्ये गेली मित्रांनो. अजून खेकडींचा निघायचा टाईम झाला नाही, नाहीतर एकदम बाहेर येऊन बसतात. भरपूर पाणी जर आलं तर बाहेर येऊन बसतात. हे बघा इथे एक खेकड बाहेर <clears throat> चरायला निघाली होती. पाचोळ्यामध्ये ही एक भेटली आपल्याला. तर ही आपण सोडणार नाही, ही पकडणार आहे. छोट्या साईजचीच आहे पण नर आहे, त्याच्यामुळे खायला हा मस्त लागेल. तर हा घरी येऊन जाऊन आपण भाजून खाणार आहे. बघा अशा ह्या गिंदोड्या खेकडे असतात मित्रांनो. लवकरच भरपूर अशी उथळण येणार आहे त्यांची, म्हणजे भरपूर खेकडे भेटणार आहेत आपल्याला. तेव्हा नक्कीच पूर आल्यानंतर तुम्हाला ह्या खेकडी बघायला भेटतील मित्रांनो. तर चला जाऊयात आता घरी, अंधार पडत चाललाय थोडा थोडा. ह्या बघा ह्या बिळामध्ये पण एक खेकड होती, ती पण गेली आपल्याला बघितल्यामुळं.
चला, ही एक खेकड भेटली आपल्याला, ही भाजून खायला आपण घेऊन जाऊ. अशी ह्या गेंदोळ्या खेकडी. चला, उद्या नक्की आपल्याला चांगले भेटतील. तर असा पाऊस झाला आपल्याकडं आणि धबधबे बघायला गेलो होतो आपण, पण अंधार पडायला आला, त्याच्यामुळं आलो घरी. तर खेकडी पण एक खेकड सापडली आपण, खेकडी शोधत होतो आपण. साका विका मस्तपैकी खाल्या. एक खेकड सापडली, आता ही आपण भाजून खाणार आहे घरी जाऊन. एक भेटली पण ती सोडली नाही आपण, ती पण घेऊनच आलोय. तर अजून काही सीझन चालू झाला नाही, नक्कीच सीझन चालू झाले होते मला खेकडींचे पण व्हिडिओ होतील मित्रांनो. तर चला मित्रांनो, तत्पूर्वी मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघत असाल, चॅनलला अजून आपण सबस्क्राईब नसेल केलं तुम्ही, तर नक्कीच मित्रांनो सबस्क्राईब करा. चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील चॅनलवरती. आता मस्तपैकी पावसाळा चालू झाला, खेकडी असतील, मासे असतील, हे सगळ्यांचेच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चालतं मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मात्र कंटिन्यू बघा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा.